बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौक या ऐतिहासिक गावात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचे भूमिपूजन आज ऐतिहासिक दगडी शाळेच्या आवारात संपन्न झाले. या ऐतिहासिक गावात अनेक वर्षांची जनतेची मागणी पूर्णत्वास जात असल्याने शिवभक्त आणि शिवप्रेमी यांच्यात चैतन्य निर्माण झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीने उंबरखिंडची लढाई ही 2 फेब्रुवारी 1661 रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल जनरल कारतलब खान यांच्यात झाली होती. या लढाईत शिवाजी महाराजांनी सुमारे 1000 मावळ्यांच्या साथीने 20,000 मुघल सैन्याचा पराभव केला, जे गमिनी काव्याचे एक उत्तम उदाहरण आहे. या लढाईचे नेतृत्व सरनोबत नेताजी पालकर यांनी केले होते. सरनोबत नेताजी पालकर यांचे चौक हे जन्मगाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचे हे एक अद्वितीय आणि महत्त्वपूर्ण उदाहरण मानले जाते, ज्यामुळे मराठा इतिहासात या लढाईला खास स्थान आहे. आणि अशा महान योद्ध्याचे स्मारक चौक येथे नसावे याची खंत चौकवासी यांना अनेक वर्ष होती. भारतीय जनता पक्षाचे उत्तर रायगड उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे आणि रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य मोतीराम ठोंबरे यांनी स्वखर्चाने हे स्मारक उभारण्याचा संकल्प केला आहे. त्याचे भूमिपूजन चौक सरपंच रितू ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आले. शिवस्मारक हे हिंदवी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मरणार्थ चौकमध्ये बाजारपेठ येथे उभारले जाणारे एक भव्य स्मारक आहे. हे स्मारक चौकच्या गौरवशाली इतिहासाचे प्रतीक होईल. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची आठवण ठेवणे आणि त्यांना आदरांजली वाहणे हा या स्मारकाचा मुख्य उद्देश आहे, असे रायगड जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे यांनी सांगितले. हे स्मारक महाराष्ट्राच्या तेजस्वी इतिहासाचे प्रतीक म्हणून या परिसराला प्रेरणा देईल, तरुणांमध्ये ऊर्जेची भावना निर्माण करेल, असे भारतीय जनता पक्षाचे उत्तर रायगड उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे यांनी प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सांगितले. या भूमिपूजन सोहळ्यास लोकनेते जगदीश हातमोडे, चौक उपसरपंच पूजा हातमोडे, ज्येष्ठ नेते विनोद भोईर, गिरीश जोशी, सुभाष पवार, सौ नयना झिंगे, वृषाली पोळेकर, राजन गावडे, प्रदीप गोंधळी, गुड्या देशमुख, सागर ओसवाल, ग्रामपंचायत अधिकारी गणेश मोरे, सचिन साखरे, अजिंक्य देशमुख, शरद पिंगळे, वसंत देशमुख, चौकचे व्यापारी, चौकचे ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ यांच्यासह शिवप्रेमी शिवस्मारक भूमिपूजन वेळी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड यशोभूमीसाठी अर्जुन कदम, चौक.